वाचिक अभिनय नाट्य आर्यन गणेश खेळू करू शिकु. मूक अभिनय हा करेल आणि वाचन गणेश करेल. चला तर मग आम्ही सादर करूया वाचिक अभिनय. गणेश वाच.
वाचिक अभिनय. आम्ही शाळेतून घरी जात होतो. थंडीचे दिवस होते. अंधार पडू लागला होता. माझे मित्र आपापल्या घरी गेले. माझे घर खूप दूर आहे. मी एकटा जाऊ लागलो. मला कुकू असा आवाज आला. मी इकडे तिकडे पाहू लागलो. रस्त्याच्या बाजूला एका खड्ड्यात कुत्र्याचे लहानसे पिल्लू पडले होते. ते मातीने भरले होते. मला त्याची दया आली. खड्ड्यात वाकून त्या पिल्लाला बाहेर काढले. ते भीतीने आणि थंडीने थरथर कापत होते. मी त्याच्या अंगावरची माती झटकली. त्या पिल्लाला घेऊन मी घरी आलो. आई वाट पाहतच होती. मला वाटलं की ती आता रागवेल, पण ती म्हणाली, अरे किती लहान आहे हे पिल्लू, चल आपण त्याला दूध देऊया. मी पिल्लाला बशीत दूध दिले. भरभर पिऊन ते शेपटी हलवू लागले. मग एक रिकामे खोके आणले. त्यात जुनी चादर अंथरली आणि खोक्यात ठेवताच ते झोपून गेले. मला खेळायला एक छानसा मित्र मिळाला. धन्यवाद.